हॅलो.
हॅलो.
नमस्कार, मोरे सर का?
हा, बोला.
दिनेश म्हात्रे बोलतोय.
बोला.
सर, ते RTE च्या विद्यार्थ्यांसंदर्भात तुम्ही मागच्या आठवड्यात भेटून आलात का शाळेमध्ये?
हो, मी होतो.
हा, मला आता अरुणा यादव मॅडमनी सांगितलं तुम्ही गेला होतात म्हणून. काय झालं सर तिकडे मग?
त्यांनी सांगितलंय की पालकांचं काय म्हणणं नाही त्या संदर्भात.
कोणी सांगितलं पालकांचं काय म्हणणं नाहीये?
ते म्हणतात की हा, की बाबा आम्हाला त्यांची ऍक्टिव्हिटीज आहेत ना, फक्त ड्रॉइंगची ऍक्टिव्हिटी घेत नाहीये. ड्रॉइंगची ऍक्टिव्हिटी आणि स्केचिंग आहे ना, ते दोन त्यांचे घेत नाही. बाकी सगळं त्यांचे गेम चालू आहे, बाकी सगळ्या घेत आहेत ते.
ऍक्टिव्हिटी सगळ्या घेत आहेत?
हा, फक्त ड्रॉइंग आणि स्केचिंग दोन ऍक्टिव्हिटी नाही घेत, कारण त्याचे पैसे ते भरत नाहीये.
ड्रॉइंगची ऍक्टिव्हिटी कुठली, किती ऍक्टिव्हिटी आहेत सर, तुम्हाला माहिती आहेत का पूर्ण याच्यामध्ये?
त्या संदर्भात ते म्हणतात की ड्रॉइंग काय?
ह्या ऍक्टिव्हिटी किती होतात ते तुम्हाला माहिती आहेत? टोटल पूर्ण किती असतात ऍक्टिव्हिटी, काय काय असतात ते?
प्रत्येक शाळेचे वेगवेगळे आहेत ना सर.
नाही नाही, प्रत्येक शाळेचं नाही, मी ह्या शाळेचं बोलतो, न्यू बॉम्बे सिटी स्कूल CBSE board.
Bombay सिटीमध्ये दोन ऍक्टिव्हिटी, बाकी सर्व जेवढ्या आमच्या शाळेच्या ऍक्टिव्हिटी चालतात त्या सगळ्या घेतोय. फक्त दोन ऍक्टिव्हिटी घेत नाहीये, कारण त्यांचे पैसे ते पेड करत नाही, कारण बाकीचे पैसे नाही पेड केले तर
सर, 14 मुलांना वेगळं का बसवलं जातं हे ते सांगा.
ते सांगतात की आम्हाला जसं माझ्याकडे 40 मुलांचे वर्ग आहे,
हा.
40 40 40 पर्यंत असे 14 मुलं राहिली, तर मग 14 मुलांनी एक वेगळा शिक्षक नेमला आणि ती मुलं बसतायत, त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती हे होत नाही.
मग सर, तिकडे जे 14 मुलं बसतायत त्यांनी ऍक्टिव्हिटी फी नाही भरलेली, हा तुम्हाला योगायोग वाटत नाही का?
आता त्यांचं पालकांचं म्हणणं आम्ही काय करू शकत नाही.
काय पालकांचं म्हणणं काय आहे?
आम्ही ह्या पैसे जेवढे आहेत ना, त्या ऍक्टिव्हिटीच्या ज्या मागतायत ना, ते पैसे आम्ही भरत नाहीये, ठीक आहे, आम्हाला नसेल तरी चालतं, बाकी एज्युकेशन आमचं चालू आहे, त्याचं म्हणणं काय आमचं नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा. पालकांनी तर तक्रार केलेली आहे एज्युकेशन डिपार्टमेंटकडे, सगळे जाऊन भेटून आलेत की आमच्या मुलांना वेगळं का बसवलं जातं.
हो, पण त्या संदर्भात घेत नव्हतो, पण आम्ही आता घ्यायला सुरुवात केली त्यांच्या ऍक्टिव्हिटी सगळ्या. ज्या वेळेला आम्ही वर्ग पोहोचलो आणि ती मुलं वेगळी बसवली, तेव्हा पैसे भरत नव्हते, पण त्यांनी ते काय बाकीचे पैसे भरण्याचा आम्ही त्याच्यावर खास वर्ग नेमला, शिक्षक नेमला आणि बाकी ऍक्टिव्हिटी सुरू केली.
हा. मग हे डिस्क्रिमिनेशन नाही सर?
ते दोन ऍक्टिव्हिटी
वेगळा शिक्षक नेमतात, वेगळा वर्ग भरवतात, हे डिस्क्रिमिनेशन नाही वाटत तुम्हाला सर?
त्यांचं मला 40 मुलांचं त्यांचं नाही ना, 40 मुलं एका वर्गामध्ये 40
मॅडम, सर सर त्यांचं जाऊ द्या, शाळेचं जाऊ द्या, तुम्ही अधिकारी आहात, सरकारी अधिकारी आहात, एका शाळेचे, सरकारी शाळेचे मुख्याध्यापक आहात. RTE च्या 14 विद्यार्थ्यांना ज्यांनी फी नाही भरली त्यांना जर का वेगळ्या वर्गात बसवलं जातं तर तुम्हाला हे डिस्क्रिमिनेशन वाटत नाहीये का?
तर त्यांनी फी भरलेली आहे, फी भरतायत ते. आणि 14 मुलं जे अगोदरपासून ते पैसे भरत नव्हते म्हणून त्यांना वेगळं बसवलं.
पण हेच तर डिस्क्रिमिनेशन आहे ना सर, 14 मुलं पैसे भरत नाही म्हणून त्यांना वेगळं बसवलं जातं ते.
ते अगोदर त्यांनी ज्या ऍक्टिव्हिटी घ्यायची त्या घेत आहेत सगळ्यांना आता, फक्त दोन ऍक्टिव्हिटी
ऍक्टिव्हिटी खड्ड्यात जाऊ दे सर, ऍक्टिव्हिटी या शाळेचा पर्सनल विषय आहे. तुम्हाला माहिती का त्याच्यातनं किती कमाई होते शाळेची? 14,000 प्रमाणे तुम्ही विचार करा, 2,000 मुलांचे किती होतात ते 3.5 3.75 करोड होतात. काय गरज आहे का एवढ्या ऍक्टिव्हिटी फीची?
तो इश्यू आपला नाही सर.
तो दोष तुमचा नाही सर, पण तुमचं काम आहे ना की असं भेदभाव नाही झाला पाहिजे शाळेमध्ये.
त्यांचं म्हणणं आहे की आता कसं बसवणार, 40 मुलांची तर चुकून गेली सर.
अहो सर, मी तुम्हाला काय म्हणतो आहे, ज्या मुलांनी, ज्या RTच्या विद्यार्थ्यांनी ऍक्टिव्हिटी फी भरलेली आहे त्यांना बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत बसवलं जातं. ही 14 मुलं जी आहेत ही ती आहेत ज्यांनी ऍक्टिव्हिटी फी भरलेली नाही आहे आणि त्यांना एका वेगळ्या वर्गात बसवलं जातं. तुम्हाला वाटत नाही की बालमनावर परिणाम होतो लहानपणापासून, किंवा आम्हाला वेगळं का बसवलं जातं, इतरांसोबत का नाही बसवलं जात? तुम्हाला तुमचा मुलगा, तुमचं मूल असतं त्याच्यामध्ये तर त्याला वाटलं नसतं का?
सर ते आपलं बरोबर सर, 14 एक दोन मुलांचा सर, 14 मुलांचा क्लास वेगळा झालाय ना सर तो.
गरज काय आहे सर? 40-40 मुलांचा क्लास असतो ना, पटसंख्या किती असते का क्लासची
हो, मग त्याच्यावर मुलं आलीच नाही त्यानंतर त्या पटापट.
त्यांच्या? अरे सर, तुम्ही समजून घेत नाहीये मी काय म्हणतोय ते. तुम्ही त्यांचं ऐकून बसलात. मी हे सांगतोय त्यांना मिक्स करायला सांगा, स्क्रॅम्बल करायला सांगा ना.
नाही सर, मी नाही तर ते म्हणतात गव्हर्नमेंट आम्हाला तसं परवानगी देत नाहीये, 40 मुलापेक्षा कुठून वेगळी नाही करायची.
40 मुलांच्या वरती कुठे मी भरायला सांगतोय? तुम्ही 30-30 मुलं भरा ना एका क्लासमध्ये.
आता तो त्यांचा विषय चाळीस
तो त्यांचा विषय नाही सर, हे तुमचा विषय आहे, त्यांचा विषय नाहीये. जर का RTच्या विद्यार्थ्यांसोबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव होतो तर ती तुमची जबाबदारी आहे. तुम्ही सक्षम अधिकारी आहेत म्हणून तुम्हाला सांगितलं जातंय हे.
नाही ना सर, मी त्यांच्याशी बोललो ना तर मॅडमला मी हा सगळा विषय सांगितला.
आणि तुम्ही केला तर त्या दिवशी ते वेगळे बसवले होते का 14 मुलं, का एकत्र बसवली होती?
मॅडम नाही, मी 11:30ला गेलो होतो, 12:30ला मुलं येतात ना,
हा
मी 11:30 वाजता गेलो होतो,
हा, मग
त्याच्यामुळे त्यांची भेटच झाली
मुलांची भेटच नाही झाली.
नाही झाली. त्याच्या अगोदर कळलं कॉम्प्युटर क्लासमध्ये ती मुलं होती.
हा, त्यांचा तर कम्प्युटर क्लास पण सर बंद केला होता नंतर, पालक सांगतायत.
संगणक नाही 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 नाही,
सर तुम्हाला माहिती आहे की पालकांना माहिती जास्त सर?
तो स्वतः संगणक क्लास त्यांचा फक्त सोडून नाही सर, ते मी बघितलं आज अगोदरच्या भेटीमध्ये,
सर खोटं बोलतायत सर, ते खोटं बोलतायत.
अगोदरच्या भेटीमध्ये संगणक क्लासमध्ये.
हे पालकांची तक्रार आहे की बाबा तुम्ही गेल्यानंतर काही दिवस क्लास, कम्प्युटर क्लास चालू होता, त्याच्यानंतर बंद करण्यात आला.
ठीक आहे, मी मॅडमशी उद्या बोलतो, तर ते बोलतो मग
हे सर 2 महिन्यापासून चालू आहे, याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे लवकर काहीतरी, नाही तर मला मग बाल हक्क आयोगामध्ये जावं लागेल.
नक्की मी बोलतो.
मग तुम्ही पण धोक्यात याल दोघं जण, तुम्ही पण आणि मॅडम पण.
Okay sir,
ते बघून घ्या सर, सॉर्ट आउट झालं पाहिजे हे, जास्त दिवस नाही प्रकरण राहिलं पाहिजे.
नक्की. ठीक आहे.